नमस्कार. आमदार साहेबांनी भली मोठी यादी दिली आहे. मी आदरणीय व्यासपीठ एवढंच बोलते. सगळेच मान्यवर, ज्येष्ठ निवडून आलेले उमेदवार, माझे सगळे सहकारी, माझ्या सासूबाई, कुटुंबीय, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे सगळेच पदाधिकारी आणि माझे लाडके फलटणकर. बास की आता. खरं सांगायचं म्हटलं तर प्रत्येक वेळेला मी अशी पळत असते की समोरच्याला असं वाटतं की मीच उभी आहे. आणि बरेचसे जण असं म्हणतात की खासदारकीच्या वेळेला मी जास्त पडले का सचिन भाऊ तुमच्या वेळेला जास्त पडले का शमशेरदादांसाठी जास्त पळाले का इथं उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या नगरसेवकांसाठी पळाले. तुमच्या प्र काय म्हणताय, सगळ्यांसाठीच पळत असते. कसं आहे, मला जे काम दिले दादांनी ते मी करते. खरं सांगायचं म्हटलं ना तर दिवस महिनाभर म्हणजे जेव्हा निवडणूक पुढे गेली त्यावेळेला दहा बारा दिवस आता पुढे कसे करायचे, वीस दिवस वाढले, पण तुमच्या सगळ्यांच्या बरोबर पळताना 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 कळलंच नाही की वीस दिवस आपले कसे गेले. बरोबर आहे ना? पण झालं असं की मी ज्या आपल्या उमेदवाराबरोबर दिवसभर पळायचे तो तो सकाळी बाहेरच पडायचा नाही. आणि तुमचे लाडके रणजित दादा मला असं म्हणायचे, अगं काय करतेस तू, सकाळचा तो बाहेर दिसतच नाही, इतकी पळवतेस का माझ्या सगळ्या उमेदवारांना. पण खरं सांगू का तुम्हाला, आता काही जरा थोडंसं मला रणजित दादांची पत्नी तुमच्या म्हणून बोलायचं आहे, पण मी ते शेवटी बोलते. आधी सर्वप्रथम मी शमशेरदादांना च खूप खूप अभिनंदन करते, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि ह्या तुमच्या सगळ्यांच्या समवेत आपल्या वकील साहेबांनी, निकम साहेबांनी जे जे काही आपल्याला मार्गदर्शन केलं की खऱ्या अर्थाने महिलांच्या ज्या समस्या आहेत आता त्या सगळ्या मी परत परत ऐकून दाखवणार नाही. मग ते रस्ते असतील, पाण्याच्या वेळा असतील, त्या सगळ्या दुरुस्त करण्यासाठी, त्याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी नक्कीच मी शमशेरदादांना आणि उप-, इथं उपस्थित असलेल्या सगळ्या नगरसेवकांना मदत जरूर करीन, एवढं मात्र तुम्हाला आश्वासन देते. त्याचबरोबर जे काही आमचे उमेदवार जिंकू शकले नाहीत, माझ्यासाठी ते जिंकलेलेच आहेत.
त्यांचा मान सन्मान कुठेही कमी होणार नाही ह्याची जरूर मी काळजी घेईन. त्याचबरोबर आमच्यासोबत नेत्यांपासून, माझ्या सासऱ्यांपासून असलेले जे काही लोक आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर नवीन आलेले जे कार्यकर्ते आहेत, जुन्यांचा मान सन्मान कुठं कमी होणार नाही आणि नव्यांचं स्वागत सुद्धा तितक्याच खुल्या दिलाने होईल ह्याची सुद्धा मी काळजी घेईन. आणि आता सर्वात महत्त्वाचं, मला असं वाटते दोन महिने झाले असतील रणजितदादांनी इथे एक जाहीर सभा कम प्रेस कॉन्फरन्स घेऊन, बरोबर आहे? मग आज विकासाबद्दल तर ऑलरेडी बोलणं झालेलं आहे, तुमचे लाडके रणजितदादा सांगतील, मी पण घराघरात जाऊन सांगितलेलं आहे, जाहीरनामा जो घराघरात पोचला आहे ते सगळं सत्यात उतरणार आहे याची तुम्हाला परत एकदा ग्वाही देते. आणि फक्त एक दोनच मिनिटं माझ्या मनातलं तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे. दोन महिन्यापूर्वी मी इथंच बसले होते, आठवतंय का? आणि झालेल्या आरोपांवर तुमचे लाडके रणजित दादा इथे स्क्रीन लावून त्याची उत्तरं देत होते, बरोबर आहे ना? आणि एका आरोपामध्ये त्यांनी मला असं इथून सांगितलं, आरोपी नंबर दोन उठा. आणि तो अतिशय घाणेरडा आरोप होता विनयभंगाचा. आता त्यात मी पडणार नाही, सगळ्यांना आरोप तोंड पाठ झालेत. पण एक पत्नी म्हणून जेव्हा तुमच्या लाडक्या रणजितदादांवर किंवा माझ्या पतींवर हे आरोप झाले, ठीक आहे, ह्याच्यापूर्वी कारखान्यावर बोललं जात होतं, कारखाना आम्ही नवरा बायको कष्टाने चालवतोय, कुणाकडनं घेतलेला नाहीये तो, त्याचे सिव्हिलच्या कामापासून आम्ही तो चालवतोय, स्वतः जातीनं लक्ष देऊन धडपडतोय, अडचणी येत आहेत पण स्वतःच्या हिमतीवर चालवतोय, भाड्याने दिलेला नाही. त्याच्यावरचे आरोप सुद्धा सहन केले. पण जेव्हा तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर जाऊन आरोप करता त्यावेळेला पत्नी म्हणून मला ते सहन झालं नाही, कारण त्या दिवशी ह्यांच्या डोळ्यात इथं पाणी होतं, माझ्या मुलींच्या डोळ्यात इथे पाणी होतं, आणि हे मी विसरू शकत नाही आणि माफ पण करू शकत नाही.
हिथंच तुम्ही सगळ्या जणींनी दृष्ट काढली होती ना, दुधाभिषेक केला होता, हिथंच त्यांचे अश्रू सांडलेत ना. ठीक आहे, मला शमशेरदादा आलेत निवडून, नगराध्यक्ष झालेत, सगळे उमेदवार आपले चांगल्या पद्धतीनं निवडून आलेले आहेत, मला त्याचं समाधान जरूर आहे, आनंद पण आहे, पण माझ्या मनावरच्या जखमा अजूनही भरून निघालेल्या नाहीत. आणि इथं उपस्थित असलेले व्यासपीठावरती जेवढे बसलेत सगळे निवडून आलेले, पराभूत झालेले सगळे, आणि इथं समोर बसलेले माझे सगळे रणजितदादांचे लाडके कार्यकर्ते, तुमच्याकडनं मला एक शब्द हवाय. तुम्हाला जर असं वाटत असेल की वहिनी साहेबांच्या मनावर झालेली ही जखम जर भरून आणायची असेल तर येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद एकजुटीनं, एकमेकांच्या सहकार्यातनं, कुठल्याही प्रकारचे मनामध्ये हेवे दावे न ठेवता, रुसवे फुगवे न ठेवता, उद्दिष्ट समोर ठेवून की जिंकायचंच आहे. अजून जोरात आवाज कुठपर्यंत गेला पाहिजे? फलटणपर्यंत की पुण्यापर्यंत? परत एकदा घ्यायचं ना सगळं इथून पुढच्या सगळ्या सत्ता ताब्यात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.